इंद्रायणी नदी पूल दुर्घटना, किती जणांचा मृत्यू, किती जखमी, फडणवीसांनी दिली माहिती. पुण्यामध्ये आज मोठी दुर्घटना घडली आहे. इंद्रायणी नदीवर असलेला पूल कोसळला आहे आणि या घटनेत 20 ते 25 जण वाहून गेल्याची माहिती समोर येते. काही पर्यटकांचा मृत्यू देखील झाला. ही घटना मावळमध्ये असलेल्या कुंडमळ्यात घडली आहे. आज रविवार असल्यानं या परिसरात पर्यटकांची संख्या देखील जास्त होती. याच दरम्यान आज दुपारी 3:30च्या सुमारास हा पूल कोसळला आहे. घटनास्थळी बचाव कार्य सुरू आहे. काही पर्यटकांना वाचवण्यात यश आलंय. दरम्यान मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी ट्विट करत या घटनेतील मृतांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. पुणे जिल्ह्यातील तळेगावनजीक इंदोरी येथे इंद्रायणी नदीवरील एक पूल कोसळून झालेल्या दुर्घटनेचे वृत्त ऐकून अतिशय दुःख झाले. या घटनेत प्राथमिक माहितीनुसार 2 लोकांचा मृत्यू झाला आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. या घटनेसंदर्भात विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि तहसीलदार, संबंधित तहसीलदार यांच्याशी मी सातत्यानं संपर्कात आहे. काही जण वाहून गेल्याने त्यांचा युद्धपातळीवर शोध घेतला जातो आहे. घटनास्थळी NDRFला पाचारण करण्यात आलेलं आहे. मदत कार्याला तातडीनं वेग देण्यात आला आहे. 6 जणांना आतापर्यंत वाचवण्यात यश आलंय. सर्व यंत्रणांना अलर्ट मोडवर ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. 32 लोक जखमी झाले आहेत. त्यापैकी 6 जण गंभीर आहेत. त्यांना उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. स्वतः विभागीय आयुक्त घटनास्थळाकडे रवाना झाले आहेत, असं ट्विट फडणवीस यांनी केलेलं आहे.
एक पूल तुटल्याची दुर्घटना झालेली आहे. आता मी विभागीय आयुक्त, तहसीलदार आणि पोलीस कमिशनर यांच्याशी बोललो आहे. आत्ता प्राथमिक माहिती एवढीच आहे की हा पूल तुटलेला आहे, त्याच्यामध्ये काही लोक जखमी झाले, त्या जखमींना हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे आणि त्यासोबत काही लोक अडकलेले आहेत, त्यांच्याकरता NDRFची टीम त्या ठिकाणी पोचते आहे, त्यांना रेस्क्यू करण्याकरता. काही लोक वाहून गेल्याची शक्यता आहे, ते अजून त्या संदर्भातलं पूर्ण कन्फर्मेशन मिळालेलं नाही किंवा कॅज्युअल्टीजच्या संदर्भातलं पूर्ण कन्फर्मेशन मिळालं नाही, त्यामुळे या क्षणाला त्याबद्दल बोलणं हे योग्य ठरणार नाही. पूर्ण माहिती याची मिळाल्यानंतर याच्यावर आपल्याला माहिती देता येईल. आत्ता प्रशासन तातडीनं सगळी मोबिलायझेशन करून आणि लोकांना कसा दिलासा देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न चाललेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.